आपले प्रश्न आपल्या समस्या आणि आपले मत यांना योग्य मंच देत परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दाव्या वर्धापन दिनाचा तसेच भारते स्वातंत्र दिना तमाम ना हार ना पार्टी ना गट ना विरोधक गाव म्हणून एक गावामधील प्रत्येक सामाजिक शैक्षणिक धार्मिक कौटुंबिक अडचणीमध्ये सदैव तत्पर गावाचा सर्वांगीण विकास हाच ध्यास माजी नगरसेवक राहुरी नगर परिषद राहुरी माननीय श्री बाळासाहेब जगन्नाथ जाधव हो। आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री आबासाहेब रावसाहेब येवले येवले आखाडा तालुका राहुरी जिल्हा अहमदनगर